नमस्कार. दहशतीच्या जोरावरती ठाणे हातात ठेवू पाहणाऱ्यांना आणि महापालिकेची लूट करून ठाणेकरांना वेठीस धरणाऱ्यांना धडा शिकवण्याची संधी म्हणजे येणाऱ्या या सोमवाराचा धडक मोर्चा. हा मोर्चा म्हणजे महापालिकेतील भ्रष्ट कारभार, नियोजन शून्य कारभार, कचरा व्यवस्थापन, ट्रॅफिकची समस्या, इथे होणारी अनधिकृत बांधकामं, त्याचबरोबर पाणी समस्या याच्या विरोधात असणारा हा येणारा हा धडक मोर्चा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांना अभिप्रेत असलेल्या सर्वसामान्य ठाणेकरांचा खऱ्या अर्थाची ठाणे महानगरपालिका ही आपल्याला घडवायची असेल तर येणाऱ्या या तेरा तारखेला म्हणजे सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता गडकरी रंगा येथून निघणाऱ्या या धडक मोर्चावर आपण सगळ्यांनी खूप मोठ्या संख्येने सामील व्हा आणि ह्या अधिकाऱ्यांना आणि त्याचबरोबर ह्या भ्रष्ट कारभारांना एक जाब विचारण्याकरता आपण सगळे या धडक मोर्चामध्ये सामील व्हाल अशी आपणास नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.